रात्री येऊन राजस्थानच्या या पंपावर झोपलो होतो बघा. गार असलं लागत होतं, कांबरून घेऊन पाक काकड आरती झाली माझी सकाळ सकाळ. बेकार गार लागते राव इकडं. मग काय सकाळ सकाळ उठलो बघा. रात्री एंट्री मारायची होती दिल्लीत, पण काय झोप आली त्यामुळे झोपलो. मग काय आता म्हटलं सकाळी बाराच्या पुढे मारायची एंट्री, बारा ते चार एंट्री असते. दोनशे किलोमीटर दिल्ली राहिली होती, त्यामुळे लावलं बघा रिपीट. मग हरियाणा डिझेल स्वस्त आहे, पण राजस्थान मध्येच कांडी लागली लोक लोक काय. मग काय डिझेल टाकी म्हणलं मॅडम ना करा फुल. तर फुटबॉलला गेलो बघा, चहा घ्यायला कुल्लड चहा घेतला, चाळीस रुपये घेतलं राव त्यानं. कुलन टाकीचं आपण काय ते जोंबडं मिटवलं नव्हतं, त्यामुळे पाणी टाकत टाकत जायला लागत होतं. मग कुलन टाकी पहिली फुल केली. पुढं आलो हरियाणात, मग हरियाणात वारं लागलं बघा गाड्याला. ए मारला बघा फड्या, कसा आहे हा नाद करती काय. हा, वाजले ते म्हटलं बारा वाजेपर्यंत एंट्री मारायची, त्यामुळे भिंगरीत चाललो होतो. नाश्त्याचं नियोजन काय गाडीतच लावलं होतं. हा लाडू बिडू थांबता रनिंग वरच बुकना उडवला सगळ्याचा. हे असं धुकं किंवा प्रदूषण दिसायला लागलं की म्हणायचं दिल्ली आली जवळ. तुरात एकदम गडीत चालला होता निवांत मध्ये. गावच्या अलीकडे पोहोचलो बघा, टोल आला बघा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेचा. कान करणं केला पास आणि वाघानं मारली बघा गुडगाव मध्ये एंट्री. गावमध्ये बघा दिल्लीपेक्षा टॉपचा रोड आहे त्याचा अंडरपास वगैरे. तवर सिग्नलचा जाम लागलं सकाळ सकाळ. आता म्हटलं किस निघतो या दिल्लीत दिवसा घुसायचं म्हटलं की गामटा बाहेर पडतो, त्यात हवालदारांचं टेन्शन वेगळं. त्या मोठ्या मोठ्या गुगल बिगल कंपन्यांची ऑफिस आहे ते बघा इथं गुडगावला. दिल्लीत घुसायच्या आधी बघा एमसीडीचा टोल होती, म्हणजे ग्रीन टॅक्स म्हणते ते आपल्या इकडे, त्यो त्यो फाडायला लागतो इथं येऊन. आपला काय पहिलाच टॅग होता, मग काय टॅग रिन्यू केला रिचार्ज मारून, पंधराशे ला घर जळलं राव. आणि मारली की वाघानं बघा दिल्लीत एंट्री. अय कशा आहे दिल्ली. दिल्लीत घुसल्या घुसल्या बघा असा लेफ्ट साईडचा पट्टा धरायला लागतो, एका अंगानं चाकू चाकुरीनं निघायचं. चाळीसच्या वर स्पीड जाऊन द्यायचा नाही, नाहीतर दोन हजाराचं चलन हाय. मी हॉस्पिटलचा आपला माल होता, मग काय एंट्री करून मारली बघा आत एंट्री. आणि हे बघा आर्मीच आहे सगळ्यात मोठं हॉस्पिटल. तो म्हणला ये वर एक नंबरला एंट्री कराय. पेपर दावलं, म्हटलं कुठलं माल आहे, तो म्हणला जा मेडिकल स्टोअरला. निघालो मग बाहेर आल्यावर बघितलं बघा गौतम बुद्धांची मूर्ती आहे खतरनाक मध्ये. आलो स्टोअरला तर तो म्हटला खाली कराय कोण नाही आल्या का, म्हटलं झाला का गोळ. मग एम एच ची गाडी होती ही, ह्या भावासनी घेतली, त्यासनी म्हटलं जरा हात लावा आणि केली बघा एकदाची खाली. राव हलकच होतं पण घायला आणलं राव, पोरांनी मदत केली म्हणूनच जमलं बरं का, नाहीतर सकाळपर्यंत लटकणारच होतो. खाली करायच्या आधीच भरायची ऑर्डर घेतली होती, म्हटलं भरायचा आहे तोपर्यंत आली नो एंट्री चालू. जेवायची काही सोय नव्हती, मग ऑनलाईन बिर्याणी मागवली बघा आणि मस्त लावला बघा दणका. वर राव जापांडलं तिकडं राव, दिल्लीत झाला बॉम्बस्फोट झाला घोळ, आर्मीचं हॉस्पिटल केलं सील तरी. आता म्हटली ते आत बी जायत नाही आणि बाहेर बी जायत नाही, झाला का घोळ. आमच्या सातारचं एक साहेब भेटलं बरं का, त्यासनी गोड बोलून कशी तरी काढली गाडी बाहेर. ऐंशीत पास घालून पहिली दिल्ली पास केली बघा आणि गुडगाव मध्ये एंट्री मारली. गाडी काय सकाळच भरायची होती. चला भावानो भेटतो आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जय महाराष्ट्र.